हा निवडणूक आयोगाचा अतिशय नीच खेळ, उद्धव ठाकरेंचा गंभीर आरोप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेले आहेत. महाराष्ट्रात लोकसभेच्या पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी मतदान पार पडत आहे. या टप्प्यात काही मतदान केंद्रांवर निवडणूक प्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांकडून दिरंगाई केली जात असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे. याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी मोदी सरकारवर सडकून टीका केलेली आहे. जिथे आम्हाला मतदान अधिक होतं तर तिथे आम्हाला अधिक तक्रारी येत आहेत. आम्ही वस्तींचं नावं उद्या पत्रकार परिषदेत जाहीर करू असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे. काही ठिकाणी बोगस घुसवलेली आहेत असंही कळलंय, पण त्यावेळी मी आत्ता काही बोलणार नाही. तूर्त आता जो विलंब लावला जातोय, तुमचं नाव काय, I D, तुमच्या भावाचं नाव काय असं विचारून विलंब लावला जातोय. तुम्ही मतदान घेता तेव्हा फोन आणू नका असं सांगणं, फोन आणू नये असं सांगितलं असेल तरी आतमध्ये जो विलंब लावला जातोय त्याला क्षमा करता येणार नाही. मला तर आता स्पष्ट दिसतंय की निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हा खेळ खेळला जात आहे. निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला जरूर वाव आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे.
तुम्ही विशिष्ट विशिष्ट वस्त्यांचा उल्लेख केला, कोणत्या वस्त्या यामध्ये?
आहे जिथे जिथे अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर जिथे आम्हाला मतदान अधिक होतं त्या भागामध्ये हे आम्हाला तक्रारी मिळतात.
पण कुठं कोणत्या वस्त्यामध्ये जास्त?
अनेक वस्त्या आहेत, त्या वस्त्यांची नावं आली आज माझ्याकडे तर मी उद्या प्रेसमध्ये जाहीर करीन. आणि म्हणून सांगतोय की तिथे मतदान केंद्रात जे निवडणूक प्रतिनिधी आहेत त्यांची सुद्धा नावं विचारा, कारण तो आपला अधिकार आहे. जेव्हा ते आपले इलेक्शन आयडी विचारतात तेव्हा त्यांची सुद्धा आयडी तुम्ही विचारली पाहिजेत आणि त्यांची नावं नोंदवा, निवडणूक केंद्र सांगा की जेणेकरून उद्या कोर्टात जाता येईल, तक्रार करता येईल. आणि उद्या मी तर ही जाहीर यादी जाहीरच करेन.
नाही, उद्धव साहेब, उद्धव साहेब, एक अनुभव असा येतोय की कुटुंबामध्ये अनेकांची नावं आहेत आणि दोन तीन जणांची नावं वगळली गेलेली.
नाही, बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे पराभवाच्या भीतीने पछाडलेले लोक आहेत. मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे. लोकांना करू द्या ना मतदान. तुम्ही आज मला मला स्वतःला दिवसाला दहा हे आलेत, मतदान करा मतदान, म्हणजे आणखीन काय त्यांना बोटं दाखवत बसू त्यांना. म्हणजे एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत, रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत, पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय, ऊन आहे, आता तो ऊन उतरलं म्हणून मी यावेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. ऊन उतरलेलं आहे, सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं. शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबवू शकत नाही. पहाटे पाच वाजले तरी चालतील. या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यांनी त्यांचे आदेश पाळतायत त्यांना पहाटे सहा सहा वाजले सात वाजले तरी घरी सोडू नका, तुमचा मतदानाचा अधिकार बजवा.
उद्धव साहेब, उद्धवजी, जी नावं वगळली गेली आहे, उद्धवजी, उद्धवजी,
सर, एक प्रकार असा पाहायला मिळतो एक एक प्रकार असा पाहायला मिळत आहे की अनेक अनेक
एक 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 एक
एकच याला संबंधित विषय आहे,
मदत.
बरं एक मिनिट. हा,
जी नावं वगळली गेली आहे, तुम्हाला काही राजकीय कटाचा संशय येतो आहे का?
नाही, याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे. काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय, पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही. तूर्त जो विलंब लावला जातोय, आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय, तुमच्या भावाचं नाव काय, अरे दिले ना निवडणूक आयडी, ते दिलेलं आहे, मग फोन आत नेऊ नका. मग तुम्ही मतदान करा जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे ना की काय काय घेऊन यायला पाहिजे, मोबाईल आणू नका, मग करू नका. फक्त बसल्या जागी तुम्ही बाजीरावपणा कशाला करताय?
साहेब, अ, फक्त एक याच्यामध्ये की फोन आणू नये हे काल कलेक्टरांनी सांगितलं होतं, स्पेसिफिक तसं नोटिफिकेशन प्रेस रिलीज आला होता.
हा बरं ठीक आहे, फोन आणूनही जरी सांगितलं असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार. आणि माझं मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे. निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर व्हावे.
साहेब, आपण टक्केवारी बघितली तर तुमचा मतदार तुमची ताकद ज्या ठिकाणी आहे तिथे टक्केवारी कमी दिसते, कारण मलबार हिल आपण परिसर बघितला तिथे जास्त आहे, वरळीमध्ये कमी आहे.
होय, पण आज मग तिकडे काय करायचं मग? कारण आता तुम्ही मलबार हिल हा जो उल्लेख केला, अशा अनेक वस्त्या मी दाखवू शकतो की तिकडे मतदान व्यवस्थित चाललंय. आणि जिथे आमचा टक्का आहे, मी तर उघड सांगतो की जिकडे शिवसेनेला मतं पडतायत तिथे हा विलंब लावला जातोय. त्याच्यामुळे मी परत सांगतो की अशी मतदान केंद्र आणि त्याच्यामध्ये असलेल्या निवडणूक आयुक्तांचे अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी बसलेत त्यांची नावं आणा. उद्या ती बूथ आणि त्यांची नावं मी प्रेसमध्ये जाहीर करेन आणि त्याचबरोबरीने त्यांच्याबद्दल जिथे तक्रार करायची अगदी कोर्टात सुद्धा आपण जाऊ.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.